झाडाला आहे ना मीठ टाकावं लागतं यांना.
हं, हं. अच्छा. ह्यात नारळाचं.
आणि तुम्ही काय करता, मीठ कसं टाकता?
आम्ही
डायरेक्ट असं म्हणजे मोकळं टाकता.
हो.
मोकळं नाही टाकायचं कधी, पाण्यात विरघळून टाकायचं.
अच्छा.
आणि त्यानंतर तुम्ही ज्या फांद्या तोडल्यात का त्या फांद्या कधी तोडायच्या नाही.
हं. अच्छा.
ते बघ असं गळून पडतात ते डाळिंबाचं.
आणि ते पट बस अजून सांगा.
गळलं नाही पाहिजे हा.
मी इंजेक्शन देणार.
हां हां,
याच्यावर म्हणजे किती टक्के गॅरंटी असेल?
आता हे मोठं झाल्याशिवाय ते गळलं तर कसं मोठं होणार आहे?
त्याला फुल टक्के गॅरंटी. फक्त तुम्ही त्यांचे ना म्हणजे मीठ, हळद पावडर, गोमित्र हे टाकलं ना
गळलं नाही पाहिजे.
हां.
मग ते झाडाला काहीच होत नाही. आणि मीठ आहे ना तुम्हाला 2-3 महिन्यात टाकावं लागतं.
नाही.
आणि तुम्ही मीठ टाकता कधी?
अच्छा, म्हणजे डेली किती महिन्यांनी टाकायचं मीठ?
3 महिन्याने 4 महिन्याने टाकावं लागतं.
किती एका झाडाला किती काय प्रमाण मिठाचं?
1 किलो.
1 किलो.
हो, 1 किलो.
आणि हळदीचं काय?
हळदीचं 50 ग्रॅम, म्हणजे सगळ्या मिळून आहे ना 100 ग्रॅम टाकून द्यायचं प्रत्येक, म्हणजे सगळ्या झाडं मिळून.
50 ग्रॅम. हं. सगळे 7 झाडां मिळून.
हो, 100 ग्रॅम टाकून द्यायची.
म्हणजे त्यांनी झाडाची, नारळाच्या झाडाला चांगल्या जास्त प्रमाणात फळ येणार.
हो हो, गिरीप वाढते परत जे मावा बिवा, हो फळं पण येणार यांना. जे मावा बिवा पडतो ना, रोगराई पडते का ती काहीच होत नाही त्यांना झाडांना.
अच्छा.
नाही का, आता या आभाळ्याचे त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे सगळं.
ठीक आहे.
हो हो, तुम्ही जेव्हा पाणी कमी ऐका ना, कमी पडलं ना तुमच्या झाडांना पाणी, त्याने पण होतं.
नाही तर कुठेही जा. नाही. पाण्याचं कमी याचा विषय नाही.
नाही तुम्हाला सांगतो की म्हणजे आम्हाला सांगतो की आमचं हे चला.
तुमचं हे असेल पण आहे ना, पाणी भरपूर आहे आणि ज्या फांद्या हे झाल्यात ना
आमच्याकडे पाणी भरपूर आहे.
हां हां.
त्याच्याकडे पाणी जास्त असो या कमी, ते झावळ्या आहेत ना पिवळ्या पडणार आणि करपून जाणार. त्याला जास्त प्रमाण असो की कमी प्रमाण.
नाही नाही, त्या बघा तिकडं.